नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनेल सध्या आपण ऐकतोय साने गुरुजी लिखित श्यामची आई आजची आपली रात्र एकोणीसावी कथा एकोणीसावी कथेचं नाव आहे पुनर्जन्म एखाद्या माणसाला आयुष्यात ध्येय नसेल किंवा तो काहीच काम करत नसेल कोणत्याच दिशेने काम करत नसेल तर माणसांना ना त्याचा राग येऊ लागतो किंवा त्याने काहीही केलं ना तरी त्याच्यावरती चिडचिड होते त्यामुळे आयुष्यात ध्येय मिळणं किती महत्वाचं हे आपल्याला या कथेतून नक्कीच कळेल श्यामला हा साक्षात्कार कसा झाला आणि एका अर्थाने त्याचा पुनर्जन्मच झाला तो कसा झाला हे आपण जाणून घेऊयात या कथेमधून ऐकूयात पुनर्जन्म माझे वय त्यावेळेस अकरा वर्षांचे होते मला प्रथम पुण्यास मामांकडे इंग्रजी शिकण्यासाठी ठेवण्यात आले होते माझा मोठा भाऊ तेथेच शिकावयास होता परंतु मी मामांकडे नीट वागलो नाही त्यांच्याकडून मी दोन तीन वेळा पळून गेलो नाना खोट्या चहाड्या मी तिथे केल्या शेवटी असला विधुळा भाचा आपल्याकडे नसलेला भरा उगीच स्वतःच्या व दुसऱ्याच्याही गळ्याला एखाद्या वेळेस फास लावावयाचा असे मामांना वाटले व वा त्यांनी मला घरी पाठवून दिले त्यावेळेस कोकणात आमच्या घरी सारीच परिस्थिती चमत्कारिक झाली होती आमचे वडील स्वदेशीच्या चळवळीत झालेल्या खटल्यात शिक्षा भोगून नुकतेच तुरुंगातून सुटून आले होते त्यांची प्रकृती फार अशक्त होती म्हणून कोणा दूरच्या नातलगाकडे समुद्रतीरी प्रकृती सुधारण्यासाठी ते गेले होते माझी मोठी बहीण माहेरी आलेली होती माहेरी चार दिवस आनंदाने राहण्यासाठी आली परंतु ती फार आजारी पडली आईवर सारा कामाचा बोजा होता घरात दुसरे बाई माणूस त्यावेळेस नव्हते बहीण फार आजारी होती अशाही स्थितीत आम्ही पुण्याहून घरी आलेले माझ्याकडे कोणीच लक्ष देईना मी सर्वांचा नावडता झालो होतो माझ्या अक्कावर साऱ्यांचा लोभ सर्वांचे प्रेम होते तिची अंगावरची मुलगी होती त्या मुलीचे त्यावेळेस फार हाल होत कारण तिला तिच्या आईचे दूध मिळत नसे आईचा हात तिच्या कोमल अंगाला लागत नसे अक्काला विषमज्वर झालेला होता म्हणून तिच्या अंगावरचे दूध पाजणे म्हणजे धोका होता कारण ते दूध विषारी झालेले यामुळे त्या लहानच्या रंगूची फार आबाळ होत असे एके दिवशी अक्काला वात झाला सासरी झालेले हाल तिने कधीही माहेरी सांगितले नव्हते परंतु मनात साठविलेले ते सारे दुःख ती वातात बोलत होती तिला शुद्ध नव्हती बेशुद्ध स्थितीत सारे हृदयातील ती ओके व ते ऐकून आईला फार वाईट वाटे इतके पैसे खर्चून लग्न केले तरी सासरी जाच का असावा असे तिला वाटे ज्याप्रमाणे भाऊबंधकी त्याप्रमाणे सासूरवास हाही आपल्यातील दुर्गुण आहे दुसऱ्या घरातील आलेली मुलगी तिचे आईबाप व्हायचे हे खरे म्हटले तर सासू सासऱ्यांचे कर्तव्य परंतु त्यांना वाटते की सत्तेची मोलकरीण आली सासरचे हाल ज्या दिवशी थांबतील तो सुदीन सासूरवास हा भाषेतील शब्दच सारा इतिहास सांगत आहे मुली ओव्या म्हणतात त्यात पहा सासूरवासाचे कसे वर्णन केलेले आहे सासरचे बोल जसे कारल्याचे गोड कसे लागतील काही केल्या सासरेचे बोल जशा रेशमाच्या गाठी रात्रंदीनं रडविती धाई धाई वगैरे ओव्यात हे करुण चित्र काढलेले आहे या ओव्या बायकांनीच रचलेल्या आहेत त्यांनी स्वतःच्या स्थितीचे हे हीनदिण वर्णन केलेले आहे कारल्याचे कडू वेल रेशमाच्या गाठी या उपमा बायकांनाच सुचतील अजून साधी माणूस की ही मनुष्याला शिकावयाची आहे सासू सुनेला छळते व सून पुन्हा सासू झाली म्हणजे तेच करते जणू पूर्वजांची छळाची परंपरा अखंड चालूच राहिली पाहिजे चार दिवस सासूचे तर चार दिवस सुनेचे अशी म्हणच पडली आहे ज्याप्रमाणे पंतोजी मुलांना मारतो व मुलगा पुढे पंतोजी झाल्यावर तेच करतो तसेच हे आम्हालाही मारीत असत म्हणून आम्ही मारतो हेच पुष्कळ शिक्षकांचे उत्तर असते मुले मुली जेव्हा खेळ खेळतात तेव्हा नीट पहावे मुली जर सासू सुनेचा खेळ करीत असतील तर त्यात सून झालेल्या मुलीचे केस ओढणे तिच्या हाताला लटोपटीचा डाग देणे तिला शिळे अन्न खायला घालणे वगैरे हाल दिसून येतील मुलांचा शाळा शाळा म्हणून खेळ बघा एखाद्या खांबाला विद्यार्थी करतात व त्याला खूप मारतात करशील गडबड कर का मारू आणखी वगैरे बोलून जोरजोराने खांबाला मास्तर होऊन मुले मारित असतात माझ्या बहिणीचा मुलगा आहे लहान आहे पाच सहा वर्षांचा तो मला म्हणतो अण्णा मला मास्तर व्हायचंय नाहीतर शिपाई मी त्याला जर विचारले हे दोन धंदेच का तू पसंत केलेस तर तो म्हणतो म्हणजे सर्वांना मारता येईल सगळ्यांना झोडपून काढीन मास्तर म्हणजे काय कल्पना झाली आहे बघा म्हणूनच शाळा म्हणजे सासूरवास वाटतो शाळा व वा सासर यांचे माहेर झाले पाहिजे <laughs> मी कुठेतरी बहकत चाललो असे म्हणाल परंतु माझे पित्त उसळते या गोष्टींनी साधी माणूस की आमच्यात नसावी पशु पक्षी किडामुंगी झाडमाड यांवरही प्रेम करावया शिकविणारी माझी थोर संस्कृती त्या संस्कृतीचे वारसदार आज किती नादान झाले आहेत साधी माणूस कि कसे विसरले आहेत हे पाहून हृदय जळते पिळवटून येते परंतु जाऊ दे दुपारचे जेवणे बशी उरकून अक्काच्या जवळ सारीजणे बसलो होतो तामहनात थंड पाणी घालून ते ताम्हन अक्काच्या कपाळावर धरण्यात आले होते खेडे गावात कोठून बर्फाच्या पिशव्या कोठले कोलन वॉटर आई ताम्हण धरून बसली होती सर्व मंडळींची तोंडे चिमणीसारखी झाली होती माझ्या आईच्या काय मनात आले एकदम कोणास माहीत परंतु ताम्हण मला धरावायस सांगून ती उठली आई उठली ती देवाजवळ गेली देवघरात जाऊन ती देवास म्हणाली देवा शंकरा देवळात जाऊन तुझी पिंडी तीन दिवस दही भाताने लिंपीन पोरीला गुण येऊ दे उतार पडू दे अंगाची तलखी कमी होऊ दे ताप उतरू देवा प्रयत्न चालले होते प्रयत्नांच्या बरोबर प्रार्थनाही चालली होती आईचा देवावर भरवसा होता परंतु रात्रंदिवस सेवाही करीतच होती आपल्या प्रयत्नात आपल्या तळमळीने देवाचे सहकार्यही आणले पाहिजे रंगू उठली रे पाळण्यात जातीला घेऊन बाहेर जा येथे रडवू नकोस असे आई मला म्हणाली मी उठलो व अक्काची मुलगी खांद्याशी घेऊन तिला खेळवीत बाहेर गेलो रंगूला इकडे तिकडे हिंडवून मी कंटाळलो व घरात आलो तिन्ही सांची वेळ होत आली होती बाहेर कांडपिणींना कांडप घातलेले होते ते त्यांच्याजवळून मोजून घ्यावयाचे होते गुरे गोठ्यात येण्याची वेळ होती गुराखी गुरे आली हो एवढे ओरडून पुढे जात असे त्या गुरांना बांधायचे होते अशा त्या कामाच्या धांदलीत मीही रंगूला तेथेच ठेवून बाहेर गेलो ती लहानगी रंगू रडू लागली ती आईसाठी करडत होती आईचा प्रेमाने थपथपलेला हात अंगाला लागावा म्हणून करडू लागली आईने प्रेमाने बघावे म्हणून का ती भूकेली होती मुखीपूर लहान दुबळा जीव तिची आई अंथरुणात तळमळत होती वातात मधून मधून बोलत होती रंगूला तिच्या आईचे दर्शनही दोन दोन दिवसांत होत नव्हते तिचा आत्मा आईला भेटण्यासाठी का ओरडत होता आक्रोश करीत होता माझ्या आईजवळ मला नेऊन ठेवा क्षणभर तिच्या कुशीत मला ठेवा मला दूध नको काही नको मी त्यासाठी हपापलेली नाही तो आईचा कृश हात मला लागू दे त्यानेच माझे पोषण होईल असे का ती रडून सांगत होती तिच्या रडण्याची भाषा कोणाला समजणार त्या बालहृदयाची त्या आत्म्याची ओळख कोणाला कशी होणार रंगू ओक्साबोक्शी रडू लागली ताहू फोडू लागली कळबळली माझ्या आईने करावे तरी काय कांडण मोजून घ्यावे का दिवा लावा आणि देवा तुळशीस दाखवावा का गुरे बांधावी का धार काढावी का काढा करावा का भाजीपाला करावा का रंगूला खेळवावे का अक्काजवळ बसावे तिला काय हजार हात होते आई धन्य आहे तुझे स्त्रियांसारख्या कष्टाळू स्त्रियाच भारतीय स्त्रियांच्या कष्टाळूपणाला व क्षमावृत्तीला एका भूमातेचीच उपमा शोभेल दुसरी नाही अशा थोर स्त्रिया ज्या घरात असतात ती मला राऊळे देवाची मंदिरेच वाटतात त्या स्त्रिया ह्याच मी देवता मानतो व माझा माथा त्यांच्या चरणी नमवितो दुसरी देवळे मला माहीत नाहीत माझी आई संतापली रागावलीही तिच्या क्षमेला सोशिकपणाला ही काही सीमा होती मर्यादा होती कोठे गेला हा कार्ट्या नुसते खातो मिला इकडची गाडी तिकडे करायला नको तिकडे लावले दिवे आता येथे आला आईशीला छडायला जरा पोरीला खेळ म्हणलं तर फुगला नुसता ऐरंड तिन्ही त्रिकाळ खायला हवे मात्र रेड्याला रिंडोची नुसता शाम्या अरे कारट्या उचल ना जरा तिला कळवळली बघ ती पोर श्वास धरलान वाटते तू मरत नाहीस तू मात्र छडायला उरला आहेस आई रागावून दुःख संतापाने वेडी होऊन बोलत होती आईचे शब्द मी ऐकत होतो परंतु शेवटचे शब्द माझ्या मर्मी लागले मला रडू आले रडत रडत मी त्या रडणाऱ्या रंगूस उचलले व बाहेर गेलो रंगूला पोटाशी धरून मी श्लोक वगैरे म्हणू लागलो रामरक्षा म्हटली तिला घेऊन मी सारखा अंगणात फिऱ्या घालीत होतो रंगू माझ्या खांद्यावर निजून गेली आईच्या शब्दांनी मी जागा झालो कशासाठी जगावे हे मला कळले चकमक झडल्याशिवाय ठिणगी पडत नाही माझ्या जीवनात ठिणगी पडली तेज आले प्रकाश आला गुणी मनुष्य जगाला हवा हवासा वाटतो गुणहीन करंटे जीवन काय कामाचे आपला काळीचाही उपयोग नाही आपले जीवन म्हणजे सर्वांना भार सर्वांना त्यापासून त्रास असे मला त्या दिवशी वाटले माझ्या जीवनाला त्या दिवसापासून कलाटणी मिळाली निराळी दिशा दिसू लागली कोणत्याही गोष्टीची वेळ यावी लागत असते असे म्हणतात ते खोटे नाही मी मीही त्या दिवशी देवाला प्रार्थना केली वर आभाळाकडे बघत उगवणाऱ्या ताऱ्यांकडे बघत प्रार्थना केली देवा आजपासून मी चांगला होण्याचा प्रयत्न करीन माझ्या या निश्चयाने प्रसन्न हो मला चांगला कर व माझी अक्काही बरी कर त्या दिवसापासून अक्काला गुण पडत चालला एवढे खरे माझी अक्का पुढे चांगली बरी झाली ती शरीराने बरी झाली मी मनाने बरा झालो दोघांचे पुनर्जन्म झाले अक्काला नवीन शरीर मिळाले मला नवीन हृदय मिळाले